ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता रविराजांनी प्रियाला ज्या वेळेला काच गोळा करताना पाहिलेलं असतं तेव्हा त्यांच्या डोक्यामध्ये खूप मोठा विचार येतो की हे काय आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये हे साखर फुटाणे हिने का मिक्स केले असतील? आणि रविराज तिला तो प्रश्न परत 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 विचारण्याचा प्रयत्नसुद्धा करत असतात, पण ती फक्त इतकंच सांगत असते, हो बाबा ते साखर फुटाणे आहेत, ते साखर फुटाणे मी या सगळ्यामध्ये टाकले होते कारण जेणेकरून आईला छानपैकी झोप येईल. असं म्हटल्यावरती अजूनही रविराजांना काही गोष्टी कळतच नसतात की साखर फुटाणे का टाकलेत आणि ते विचार करायला लागतात. मग आता वकील त्यांच्यामधला एक जागा होतो. या वकिलाचं कामच असतं की या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी शोधून काढणं आणि तो वकील जागा झाल्यावरती बायकोच्या सेफ्टीसाठी आता मात्र रविराज पूर्णपणे प्रियाच्या विरोधात जायला सुद्धा तयार होतात आणि आता ते विचार करतात, नाही काहीही असलं तरी डस्टबिनमध्ये टाकलेले हे तुकडे आता मला चेक करायला पाहिजेत आणि या सगळ्यामध्ये मला पाहायला पाहिजे की हे काय होतं. नक्कीच काहीतरी चुकीच्या गोष्टी घडतायत ज्या गोष्टी माझ्या डोळ्यासमोर दिसत नाहीयेत. असं म्हणत रविराज या सगळ्यामध्ये आता मात्र थोडंसं ॲनालिसिस करायचं ठरव. तोपर्यंत इकडे आता नागराज सांगायला लागतो, हे बघ एक डाव तर आपला हुकलेला आहे, या सगळ्यामध्ये दुसरा डाव तरी आपल्याला यशस्वी करायला पाहिजे, नाहीतर आपलं काही खरं नाही. यावरती प्रिया म्हणते, हो तुम्ही म्हणताय ते बरोबर असलं तरीसुद्धा दुसरा डाव यशस्वी करताना करायचं तरी काय? नागराज म्हणतो, एक काम करूया आपण ना महिपतच्या गुंडांना सांगूया, कारण जर का परवाच्या दिवशी स्केचवाला येणार आहे असं आपल्याला सांगण्यात आलं होतं, परवाच्या दिवशी हा स्केचवाला आला की मग मात्र आपल्याला या सगळ्यामध्ये काहीच काम करता येणार नाही आणि मग सगळ्या गोष्टी कॉम्प्लिकेटेड होत जातील. त्यामुळे आपण एक काम करूया, परवा स्केचवाला येणार आहे म्हणजे उद्याचा एक दिवस आपल्या हातामध्ये आहे, हा उद्याचा एक दिवस आपण वापरायचा आणि या सगळ्यामध्ये मग आपण आता मात्र या सगळ्यामध्ये आपण आता पुढचं काय करायचं ते ठरवायचं. असं म्हटल्यावर ती प्रिया सांगते, ठीक आहे पण उद्याच्या दिवसात तुम्ही महिपतशी बोलून घेतलंयत का? यावरती इकडे आता सांगायला लागतो नागराज, हे बघ महिपतसोबत तर मी बोलून घेतोच, पण त्याआधी काय करायचं आहे ते तुला सांगतो आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, तिला घेऊन तू नेहमीप्रमाणे आता मात्र त्या तिकडच्या देवळात जा, ज्या देवळामध्ये तू दरवेळेला जातेस ना त्याच देवळामध्ये तिला घेऊन जा, जेणेकरून कुणालाही संशय येणार नाही, तिकडे महिपतची माणसं येऊन तिला ठार करून टाकतील. असं म्हणत आता प्रतिमाला hook by hook by crook संपवायचं म्हणजे संपवायचंच, हे सगळं ठरलेलं असतं. आणि या सगळ्यामध्ये आता मात्र प्रिया बनणार असते ती म्हणजे मोहरा. प्रियाला या सगळ्यामध्ये एक मोहरा बनवलं जाणार असतं. मग प्रिया प्रतिमाला सांगायला लागते की आई, आपण लवकरात लवकर आता तिकडे जाऊया, म्हणजे कसं वाटतंय तुला? मंदिरामध्ये गेलं की तुला पण जरा बरं वाटेल आणि आता तुझ्या मनाला थोडंसं उभारी येईल. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, ठीक आहे आपण जाऊया. मग आता इकडे प्रिया वाट पाहत असते ती म्हणजे आता महिपतच्या गुंडांची. महिपतचे गुंड येतील आणि या सगळ्यामध्ये आता मात्र प्रतिमाला संपवतील, हा सगळा प्लॅन ठरलेला असतो. आता या प्लॅनमध्ये प्रतिमाला काहीच माहीत नसतं, पण इकडे नियती अजब गजब खेळ खेळत आता मात्र इकडे प्रियाला बरोबर धडा शिकवणार असते. कारण ज्या देवळामध्ये आता नेमकी नेमकी यायला निघालेली असते प्रतिमा आणि आता इकडे प्रिया, त्याच देवळामध्ये आता सायली म्हणजे ते देऊळ असतं ज्या देवळामध्ये आता मात्र इकडे वीस तेवीस वर्षापूर्वी सायली आलेली असते आणि त्याच देवळात ती मधुभाऊंना भेटलेली असते. प्रिया आता इकडे वाट पाहत असते महिपतच्या गुंडांची, पण आज सायलीसाठी खास दिवस असतो, कारण आज असतो मधुभाऊंचा वाढदिवस. आणि मधुभाऊंच्या वाढदिवसाच्या दिवशी ती दर दिवशी या इथे येऊन असलेल्या सगळ्या लोकांना आता जेवण वगैरे देणार असते. आता त्याच वेळेला प्रतिमाला घेऊन इकडे प्रिया येते आणि झालं काहीही झालं तरीसुद्धा या प्रतिमाची आजच कार्यक्रम करून टाकायचा असं म्हणत प्रियाने आता धूमधडाक्यामध्ये हे करायचं ठरवलं असतं. पण तिला माहीत नसतं की या सगळ्यामध्ये ती स्वतःच याच्यामध्ये पूर्णपणे अडकणार असते. हे सगळं ठरल्यावर आता प्रिया वाट पाहत असते गुंडांची. त्याच वेळेला ती प्रतिमाला सांगते, आई तू ज्या ठिकाणी आहेस ना तिकडेच थांब, मी जरा ना हे सगळं प पूजेचं सामान विसरलेले आहे, त्यामुळे पूजेचं सामान घेऊन मी तिकडे येते. असं म्हणत ती प्रतिमाला त्या ठिकाणी उभं करते आणि पूजेचं सामान आणण्याच्या निमित्ताने तिकडून निघते. तोपर्यंत सायली नेमकी त्याच मंदिरामध्ये आलेली असते. सायली ज्या वेळेला मंदिरामध्ये येते त्यावेळेला आता सायली इकडे तिकडे पाहते आणि प्रतिमा आत्यांना एकट्यांना इकडे सायली येते आणि सायली म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही आणि एकट्याच इकडे? यावरती प्रतिमा म्हणते, हो म्हणजे ना मला ना खरं तर तन्वी इकडे घेऊन आलेली आहे. तन्वी मला म्हटली की आपण देवळात जाऊया आणि त्यासाठी ती देवळात घेऊन आली. यावरती मग मात्र आता प्रतिमा सांगायला लागते, सायली मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तुला माहिती आहे का, मला ना हे देऊळ आपलंसं वाटतं. या देवळामध्ये मी कधीतरी आले होते असं वाटतंय. तुला काही या देवळाबद्दल माहिती आहे का की हे देऊळ किती प्राचीन आहे किंवा काय आहे? त्यावरती सायली सांगायला लागते, प्रतिमा आत्या या देवळाशी माझ्या खूप जुन्या आठवणी दडलेल्या आहेत. हे देऊळ म्हणजे माझं दुसरं घर म्हटलात तरीसुद्धा चालेल.
यावरती आता इकडे बोलायला लागते प्रतिमा, का गं असं काय घडलंय की ज्याच्यामुळे तू या घराला म्हणजे या देवळाला आपलं दुसरं घर म्हणतेस? यावरती सायली तिची सगळी कर्मकहाणी सांगायला लागते. सायली सांगायला लागते की प्रतिमा त्या वीस बावीस वर्षापूर्वी या या तारखेला मी इकडे आले होते. प्रतिमा म्हणते म्हणजे? त्यावरती सायली म्हणते प्रतिमा त्या आपण एक काम करूया का, आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जाऊया का, मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन आपण या सगळ्यामध्ये बोलूया का? असं म्हटल्यावर ती प्रतिमा सांगते चल मला सुद्धा तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. मला माझ्या पूर्वायुष्याची माहिती जी आठवली आहे, मला माहीत नाही का, पण मला ती तुझ्यासोबत शेअर करायला आवडेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली म्हणते चला आपण मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊया. असं म्हणत दोघीजणी मंदिराच्या गाभाऱ्यात तिकडे आल्यावरती सायली आता आपल्या सगळ्या आठवणी प्रतिमाला सांगायला लागते. प्रतिमाला सांगायला लागल्यावरती प्रतिमा आता तिला बोलायला लागते की सायली मी तुला काही गोष्टी आधी सांगते, तू तुझ्या गोष्टी सांग, पण तुला माहिती आहे का मला काल असा एक माणूस दिसला की ज्या माणसाने या सगळ्यामध्ये ना म्हणजे मला हे जाळलं होतं. यावरती सायली म्हणते काय? यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते हो, त्याने मला जाळायचा प्रयत्न केला होता. म्हणजे मला आठवते की माझा अपघात झाला होता. ज्या वेळेला सगळेजण म्हणतात ना की मी अर्जुनच्या वाढदिवसावरून बाहेर पडले आणि त्यानंतर मग माझा अपघात झाला, मला असं वाटते तोच हा अपघात असावा ज्या अपघातामध्ये मी माझी स्मृती हरवली आणि या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये माझी स्मृती हरवल्यामुळे मला आता खूप मोठा त्रास झाला. पण मला असं वाटते की मी ज्या वेळेला या सगळ्या घटनेमधून बाहेर पडत होते त्यावेळेला मला ह्या मंदिराच्या आजूबाजूलाच असल्याचा भास होत होता. मी या मंदिराच्याच आजूबाजूला होते कारण माझं तोंड जळल्यानंतर मी इकडे आल्याचं मला आठवते. मला का माहीत नाही, पण ही गोष्ट मला तुला सांगावीशी वाटली. यावरती सायली म्हणते तुम्हाला माहिती आहे का प्रतिमा आत्या, याच्याशी माझासुद्धा खूप मोठा भूतकाळ निगडीत आहे. मी सुद्धा अशीच कोणत्या तरी अपघातामधून आता इकडे आले होते. असाच माझा आता अपघात झाला होता. काय अपघात झाला होता, कसा अपघात झाला होता हे काही जरी मला आठवत नसलं तरीसुद्धा मी इकडे मधुभाऊंच्या इथे आले होते आणि मधुभाऊंच्या इथे ज्या वेळेला मी आले त्यावेळेला त्यावेळेला मला मधुभाऊंनी याच देवळातून नेलं होतं. यावरती प्रतिमा म्हणते बघ ना कशा गोष्टी घडत चालल्यात किंवा कशा गोष्टी घडतायत, आपल्याला खरंच काही कळत नाहीये. पण आपल्या दोघींचा भूतकाळ एकच आहे का? सायली म्हणते साधारण वीस बावीस वर्षापूर्वी तुम्ही ज्या दिवशी गेलात ना त्याच दिवशी अर्जुन सरांचा वाढदिवस होता आणि त्याच दिवशी या सगळ्यामध्ये माझा सुद्धा वाढदिवस असतो. आता खरं सांगायचं म्हटलं तर माझा वाढदिवस या अर्थाने असतो की मी ज्या दिवशी मधुभाऊंना सापडले, म्हणजे आता अर्जुन सरांचा जो काही आता वाढदिवस आहे तोच माझा वाढदिवस असण्याचा त्याच दिवशी मी या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे आश्रमात गेले होते. त्यामुळे मला माहीत नाही आहे काय खरं काय खोटं, पण मला आता या सगळ्यामध्ये एक गोष्ट कळती आहे की तुमचं आणि माझं काहीतरी नातं आहे. त्यावरती आता सायली प्रतिमाला काही गोष्टी आठवाव्या यासाठी प्रयत्न करत असते आणि प्रतिमा त्या तुम्ही आठवण्याचा प्रयत्न तर करा ना की कशा काय गोष्टी होत्या, काय गोष्टी होत्या, तुम्ही मला त्याच्याबद्दल जर काही सांगू शकलात तर बरं होईल. मग प्रतिमा आठवण्याचा प्रयत्न करते आणि प्रतिमा सांगते, सायली मला खरं सांगू का तर ना एक अपघात झालेला आठवतोय. त्या अपघातामधून मी बाहेर पडत होते. ज्या वेळेला त्या अपघातामधून मी बाहेर पडत होते त्यावेळेला त्यावेळेला मात्र आता माझ्यासोबत जो काही प्रकार घडला तो खूप भयानक होता. मी अपघातात जेव्हा झाला तिकडून बाहेर पडले. बाहेर पडताना मला एका माणसाने गाठलं, त्याने माझ्या तोंडावरती हे मारलं. सायलीला रडू कोसळतं. प्रतिमा म्हणते, रडू नकोस बाळा, प्रारब्धाचे भोग आहेत ते भोग मी भोगलेत, आता मला या माणसाचा शोध घ्यायचा आहे. त्यावरती सायली सांगते, प्रतिमा त्या तुम्ही काळजी करू नका, जो कोणी तो माणूस असेल त्याला शिक्षा देण्याचं काम नियती तर करेल, पण या सगळ्यामध्ये मला ना तुम्ही काही गोष्टी आठवत असतील तर सांगा. यावरती मग प्रतिमा डोक्याला जोर द्यायला लागते आणि काही गोष्टी आठवायला लागते. प्रतिमा सांगते, आज देवी आईच्या साक्षीने तू बोलतेस ना तर मला काही गोष्टी अंधुक आठवतायत. माझी मुलगी, छोटी मुलगी बाजूला बसली होती, बाजूला रविराज सुद्धा मला दिसतायत आणि या सगळ्यामध्ये मी आता मी ज्या वेळेला ज्या वेळेला गाडीतून उतरले, म्हणजे मला जेव्हा शुद्ध आली ना तेव्हा तिकडे कुणीच नव्हतं. म्हणजे मी जेव्हा शुद्धीवरती आले तेव्हा तिकडे कुणीच नव्हतं आणि मी तिकडून आता बाहेर पडले. बाहेर पडल्यावरती हा माणूस भेटला, त्याने मला मारलं. असं म्हटल्यावरती सायली रडायला लागते. त्यावरती प्रतिमा आता तिला सांगायला लागते, सायली बाळा मला काय वाटतं माहिती आहे का, एकाच दिवशी आपला अपघात झालाय आणि त्यानंतर तू इकडे येणं, मी इकडे, आणि मग तन्वी कुठे गेली? यावरती सायली उठते, प्रतिमाला मिठी मारते आणि हमसाहुमशी रडायला लागते. प्रतिमा त्या या सगळ्याचं कोडं मला सुचत नाहीये, पण मी याच देवळात आले होते, मी या देवळात आले होते आणि या देवळातूनच माझा पुढे प्रवास सुरू झाला होता. या देवळात आल्यावरती मग मात्र मला मधुभाऊंनी आपलंसं केलं. यावरती प्रतिमा सांगते, मी सुद्धा या देवळामध्ये आले होते. या देवळात येऊन आता मी सुद्धा मी सुद्धा इथे आता खूप मोठं सत्य उलगडलेलं आहे. कारण एकवीस बावीस वर्षापूर्वी तारीख लक्षात नाही आहे, पण जर का या सगळ्यामध्ये अर्जुनच्या अर्जुनच्या या सगळ्यामध्ये बड्डेची तारीख असेल तर त्याच तारखेला माझा अपघात झाल्याची शक्यता आहे. ही शक्यता नाकारता येत नाही आहे आणि त्यामुळे त्यामुळे मला वाटते आपलं काहीतरी नातं आहे. आणि मला आठवते की माझ्या मुलीच्या पायावरती तुळशीपत्राची खूण होती. सायली म्हणते, हो प्रतिमात्या, माझ्या पायावरती सुद्धा आता तुळशीपत्राची खूण आहे. असं म्हटल्यावरती प्रतिमा म्हणते, काय यावरती सायली म्हणते, हो प्रतिमा आत्या, माझ्या पायावरती सुद्धा आता ही तुळशीपत्राची खूण आहे. असं म्हणत सायली प्रतिमाला आपल्या पायावरील तुळशीपत्राची खूण दाखवते आणि प्रतिमाला खूण पटते. प्रतिमा रडते, उठते, देवी आईच्या साक्षीने तिला गच्च पुन्हा मिठी मारते. सायली, मी तुला इतके दिवस सांगत आहे ना की या सगळ्यामध्ये मला असं वाटतंय की तन्वी माझी म्हणजे तीच जी मुलगी आहे घरामध्ये, जी माझी मुलगी आहे ती मला माझी मुलगी वाटतच नाही आहे आणि या सगळ्यामध्ये मला ना तूच माझी मुलगी वाटतेस, असं म्हणत ती आता मिठी मारते. यावरती सायली म्हणते, आपण ना आपण या विषयावर नंतर बोलू, कारण सायलीला वाटतं की जर का मी आत्ता प्रतिमा त्यांना जर काही बोलले तर इकडे प्रिया या सगळ्याचा गैरअर्थ काढेल आणि मला या सगळ्यामध्ये उगाचच पुन्हा सगळ्यांना तोंड द्यायला लागतील. त्यानंतर प्रतिमाला ती घरी पाठवते, पण इकडे मात्र घडलेला प्रकार वेगळाच, कारण इकडे रविराजांनी त्या गोळ्या फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवल्यावरती त्यांना सगळा प्रकार समजलेला असतो. फॉरेन्सिक लॅबमधून रिपोर्ट येताच त्या गोळ्या आता मात्र झोपेच्या आहेत ज्या प्रियाने दिल्यात हे समजतं. तोपर्यंत प्रिया इकडे सांगत असते, आत्ता मी तिकडे गुंडांना पाठवलंय पण तिथे ती सायली कडमडायला आलेली आहे, आता काय करायचं? नागराज म्हणतो, जर उद्या स्केच काढण्याची वेळ आली तर मात्र या सगळ्यामध्ये आपल्याला पूर्णपणे अडकायला लागेल आणि मग आपल्याकडे कोणताही पर्याय राहणार नाही. प्रिया म्हणते, मग काय करायचं? त्यावरती मग आता नागराज सांगायला लागतो, आज रात्री पुन्हा एकदा गोळ्यांचा डोस देऊन बघायचा का? प्रिया म्हणते, पण कुणाला संशय आला तर काय करायचं? त्यावरती नागराज म्हणतो, आता आपल्याला थांबायला वेळ नाहीये. आता हे सगळं चालू असताना रविराज रिपोर्ट घेऊन आलेले असतात आणि आता रविराजांना हे समजलेलं असतं की या सगळ्यामध्ये हीच एकटी आता तन्वी नाही आहे, काहीतरी गडबड आहे. तोपर्यंत प्रतिमाने त्यांना तिकडे घडलेला सगळा प्रकार सांगितल्यावरती सायली घरी येते. घरी आल्यावरती सायलीला सुद्धा आता सगळ्या आठवणी आठवतात. इकडे चमत्कार घडतो, सायलीला चक्कर येते. चक्कर आल्यावरती तिच्या डोळ्यासमोर अंधारी येते आणि तिला आपला भूतकाळ आठवतो. प्रतिमा त्यांनी जे सांगितलेलं आहे ते सगळं आठवतं आणि सायली आता बोलायला लागते, मीच तन्वी, मीच तन्वी. तितक्यात प्रतिमा रविराजांना घेऊन आता आलेली असते. प्रतिमा रविराजांना घेऊन येते. रविराज म्हणतात, पूर्णाई, हा असा असा प्रकार घडलेला आहे. या सगळ्यामध्ये मला सुद्धा खूप गोष्टी कळत नाहीयेत की सायलीच्या पायावरती तुळशीपत्राची खूण कशी. आणि प्रतिमा म्हणते, ती तन्वी, ती सांगते मी तन्वी, आणि ही तन्वी तर आपल्या आईच्या जीवावरती उठले म्हणजे ही तन्वी असण्याची तिळ मात्र शक्यता नाही आहे. असं म्हणत मग मात्र आता रविराजांनी खूप मोठा खुलासा केलेला असतो. या सगळ्यामध्ये प्रियाचं भांडं फुटलेलं.